Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहादा आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये घुसखोरी थांबविण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील आदिवासी बांधव आक्रमक. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाने आदिवासी आरक्षणात समावेश करण्याच्या मागण्या केल्या असता त्यांच्या विरोधात आज शहादा शहरात आदिवासी बांधवांना भव्य जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा बिरसा मुंडा स्मारकापासून सुरुवात होऊन शहरातील मुख्य मार्गाने जात महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मोर्चेकऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन केले. त्यानंतर मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी बिरसा मुंडा समितीचे अध्यक्ष सुनील सुडे, सचिन पावरा, सामाजिक कार्यकर्ते जगदीश सोनावणे, जय आदिवासी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष सुनील माळी, जगन जमन ठाकरे, जय बजरंग ग्रुपचे अध्यक्ष गोपाल गांगुर्डे, किरण भाऊ, अंबालाल भाऊ, बालाभाऊ, डॉक्टर जाधव ठाकरे, चुनीलाल ब्राह्मणे यांच्यासह शहादा तळोदा संघाचे आमदार राजेश पाडवी, माजी आदिवासी विकास मंत्री पद्माकर वळवी, आदिवासी साहित्यिक वाहरू सोनावणे, आदिवासी एकता परिषद दीपक ठाकरे, प्रमोद ठाकरे, रवींद्र ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतातून आदिवासी आरक्षणाचा बचाव करण्याचे आवाहन केले. यावेळी मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील विविध सा आदिवासी संघटना, ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील संघटना सह हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी जगन ठाकरे, शहादा.